श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण श्री स्वामी समर्थ सेवक आहात, भक्त आहात, सेवेकरी आहात किंवा आपल्याला भक्ती करायची आहे परंतु मार्ग दिसत नाहीये. नमस्कार मित्रांनो, Desk Marathi या भक्तिमय यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं आज पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहोत. मित्रांनो, देव म्हणजे काय, भक्ती म्हणजे काय, नामस्मरण म्हणजे काय, आपल्या आपल्या परीने प्रत्येकाची व्याख्या ही वेगळी असू शकते, परंतु ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांना जर आपल्याला आपलंसं करावंसं वाटत असेल तर कुठेही जाण्याची गरज नाही. मित्रांनो, कोण म्हणतं मला akkalkotला जायला हवं, कोण म्हणतं मला स्वामींच्या मठात जायला हवं, कोण म्हणतं मला स्वामींची भक्ती करायला देव्हाऱ्यापाशीच बसायला हवं. तर मित्रांनो, प्रत्येकाच्या वेळेचा विषय आहे, प्रत्येकाच्या भक्तीचा विषय आहे आणि प्रत्येकाच्या श्रद्धेचा विषय आहे, यात दुमत नाही. परंतु आपण मनापासून केलेली एखादी भक्ती, नामस्मरण, एखादा मंत्र जप नक्कीच आपली ज्ञान साधना त्या भगवंतापर्यंत पोहोचवण्यास आपल्याला मदत करतो. तर मित्रांनो, तुमचा हा प्रश्न की मी नामस्मरण कसं करू, भक्ती कशी करू, प्रत्येकाचे मत मतांतर वेगळे असू शकतात, परंतु एकविसाव्या शतकात म्हणजेच या कलियुगात या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला काम करता करता देवाचं नामस्मरण करण्यासाठी वेळ मिळेलच असं नाही. कारण कॉम्पिटिशन एवढी वाढलेली आहे की आज पोटाची थळगी भरण्यासाठी प्रत्येकाला मरमर मारावं लागत आहे. परंतु अगदी मागील काही वर्षांपासून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तांमध्ये अतोनात वाढ झालेली दिसत आहे. आता स्वामींची भक्ती कशी करावी याबाबत एक उदाहरणार्थ आपण पाहूया. स्वामींची भक्ती कशी करावी, नक्की काय करावं याविषयी. आता आपल्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंत्रजप आपण स्वामींच्या प्रतिमेसमोर तर नक्कीच करू शकता. बऱ्याच जणांच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा नक्कीच असेल. प्रतिमेच्या समोर बसल्यानंतर अगदी काही मिनिटातच श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्ती नामस्मरण आपण पूर्ण करू शकतो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचा मंत्र जप, तारक मंत्र, दत्तगुरु महाराजांचे गुरुचरित्र, स्वामीचरित्र, सारामृत या गोष्टी नक्कीच आपण आपल्या नामस्मरणाच्या माध्यमातून आपण त्याचं अध्ययन पठण करू शकता. भक्ती म्हणजेच काय?
की देवाच्या श्रद्धेपोटी देवाला मिळवण्यासाठी आपल्या मनामध्ये देवाची जी भक्ती आहे ती जागृत ठेवण्यासाठी आणि आपल्याला सुख, समाधान आणि शांती प्राप्त करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये असणारी निगेटिव्ह एनर्जी आहे, नकारार्थी ऊर्जा आहे, ती नाहीशी करून पॉझिटिव्ह एनर्जीत त्याचं रूपांतर करण्यासाठी भक्ती मार्ग नक्कीच अवलंबला गेला पाहिजे. आपल्याला काही पाहिजे म्हणून भक्ती न करता आपल्या स्वतःच्या शरीरातील निगेटिव्ह एनर्जी ही पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये कन्वर्ट होण्यासाठी नक्कीच नामस्मरण केलं पाहिजे, भक्ती मार्ग अवलंबला पाहिजे. तर आपण या सांगितलेल्या नक्कीच काही गोष्टी आहेत, त्या आपण जर दररोजच्या नवे नवे तर आठ दिवसातून दोन वेळा तरी नामस्मरणाच्या माध्यमातून आपण श्री स्वामी समर्थ महाराजांशी जवळीक नक्कीच करू शकता. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.